पण स्वीकारा, ते हितकारी पाहिजे. आमची जलसृष्टी, आमचे जल सगळं नाहीसं होतंय त्यांनी ना, आमचंच आहे ना ते, आमचेच उत्पादक आहेत.
सर, याच्यावरच आधारित मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आता जसं तुम्ही म्हटलात की स्वदेशी नाही तर विदेशी, पण जे चांगलं आहे ते घ्या म्हणून, तर आत्ता म्हणजे तुमचं एकंदरीत लिखाण बघता तुम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांवरही लिहिलेलं आहे, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवारांवरही तुमचा अभ्यास आहे, त्याचबरोबर तुमचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरही तुमचं लिखाण आहे.
आता थोडी
ही तिन्ही जी व्यक्तिमत्व आहेत की त्यांचे प्रत्येकाचे वैयक्तिक विचार निरनिराळे आहेत, मतप्रणाली आहे, पण तरीसुद्धा तुम्ही, कारण साधारणतः आपण एका विचारावर
ऐका ऐका ऐका, तिघांचेही मतप्रवाह वेगळे नाहीत. भारतात सर्वात पहिला मंदिर प्रवेश कोणी केला? स्वातंत्र्यवीर सावरकरांनी रत्नागिरीच्या विठ्ठल मंदिरात केलेला आहे. रत्नागिरीमध्ये अस्पृश्यता निर्मूलन झाली अशा प्रकारचं एक पत्र तिथला ब्रिटिश अधिकारी मुंबईच्या त्यांच्या व्हाईसरॉयला कळवतो. कोणाबद्दल? सावरकर.
पतित पावन मंदिर,
बरोबर. नाही नाही, पतित पावन मंदिर नंतरच आहे. अस्पृश्यते निर्मूलन केली, त्याच्यानंतर अस्पृश्यतेचा पहिला पुतळा जो जाळला 1932 साली 22 फेब्रुवारीला, तो देखील सावरकरांच्याच. मग सावरकरांची सामाजिक चळवळ ही बहुजन समाजाची नव्हती का? कायदा केला, एकत्र बसायचं, जातीनिहाय बसायचं नाही, रसमिसळ बसायचं, बहुजन समाजाच्या लोकांना बोलवून सामुदायिक भोजन, गळ्यात जानवी, सावरकर. मग तुम्ही मतप्रवाह भिन्न कसे काय म्हणताय? आणि सर्वांना श्रेष्ठ आहे ती मातृभूमी. सावरकर असोत की बाबासाहेब आहोत, यांनी मातृभूमी संदर्भात कुठेही तडजोड केलीच नाहीये आणि दोघंही स्कॉलर आहेत. सांगा ना.
म्हणजे देशाप्रती भावना तीच होती, पण साधारण
No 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 no. व्यवसाय वेद आणि शुद्धी, रोटी बेटी स्पर्श सिंधुबंदी ऐशा स्वदेशी बेड्या तोडा फोडा धुवून टाका कलंक हा. ही माझी रचना आहे. स्वदेशी बेड्या, आंतरजातीय विवाह, सावरकर. रोटी बेटी, स्पर्श, स्पर्शबंदी, छूत अछूत, नंतर पर्यटन, समुद्र पर्यटन, मक्तेदारी, याच लोकांनी हेच काम करायचं ठराविक, ते मोडली ना त्यांनी. मग त्यांनी काय सारखेच आहेत मला तर वाटत नाही हो. हे आपले जे विचारवंत असतात ना, हे अगदी म्हणजे काय त्याला सांप्रदायिक आणि लोकप्रियता मिळवण्यासाठी असं लिहितात. आणि हेडगेवार काय वेगळे होते हो. हेडगेवारांची वाचा तुम्ही, तिथे कुठे जातीचा आहे काय? त्यांनी गोसेवा पण केली, हिंदू संघटन केलं, जो जो हिंदू तो आपला. मग वाचा तुम्ही, हे माझं पुस्तक आहे ना, तुम्ही आता इथं होतं केशव प्रताप. जसं पांडव प्रताप आहे तसं केशव प्रताप हा माझा 7000 ओव्यांचा ग्रंथ आहे. त्याच्यात डॉक्टर हेडगेवारांचं संपूर्ण जीवनचरित्र मी दिलेलं आहे. अंगी नाही बळ आणि दारी नाही आड, त्याने फुलं झाडं लावू नये. फुलझाड लावलं, 100 वर्ष झाली, आत्ता आत्ता फुलझाडाकडे वळले का हो सर? डॉक्टरांच्या बद्दल अंगी नाही झाड आणि अंगी नाही बळ आणि झाड दारी नाही आड, त्याने फुलझाडं लावू नये. जोपर्यंत आम्ही सक्षम होत नाही तोपर्यंत आम्ही राजकारणाकडे बघणार पण नाही. आम्ही फक्त संघटन, झूल झूल झेंडा झूल, झूल झूल. उद्देश काय? झेंड्याकडे बघा, संघटन में शक्ती आहे. बाबासाहेबांनी तेच केलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, झूल झूल झेंडा झूल. आपला झेंडा काय आहे? शिका, संघटन में शक्ती आहे. आहे की नाही? काय तुम्ही का वेगळं मानता?
सर, आता
आणि हो, पुढचं सांगतो, ज्या वेळा मी बाबासाहेब सावरकरांचा पूर्ण अभ्यास केल्यानंतर सावरकरांची बाबासाहेबांबद्दलची जी अत्यंत अनुकूल आणि सुस्पष्ट मतं बघितली, तेव्हा मी बाबासाहेबांच्या वरती हे केला, त्यावेळी माझ्या लक्षात आलं की तुम्ही सगळे बसलेले आहात, ह्यातला प्रत्येक जण संविधानासाठी प्राणार्पण करायला तयार आहे आणि संविधानासाठी प्राणार्पण करण्याचं जे सामर्थ्य ज्या ग्रंथाने दिलं तो ग्रंथाचा निर्माता हा बाबासाहेब आहेत. म्हणून जय भीम ही राष्ट्रीय घोषणा व्हावी असं मी नागपूरला सांगितलं होतं. माझा सत्कार झाला. जशी आम्ही जय श्रीराम म्हणतो तशी जय भीम ही देखील प्रातस्मरणीय घोषणा व्हावी, जय हिंद. त्याच्यावरती माझं एक गीत आहे, जय भीम जय भीम नायक अमुचा जनगणमन, जय भीम जय भीम नायक अमुचा बहुजन भाग्य विधाता, माता भीमाई पिता रामजी दिनदुबळ्यांचा त्राता, अस्पृश्याच्या स्वातंत्र्यास्तव लढा तुम्ही चेतविला, सामाजिक अन राजकीयही हक्कांसाठी लढला. असं बरोबर 1 मिनिट आणि 10 सेकंदाचं हे काव्य आहे. तर बाबासाहेब असो, सावरकर असो, हेडगेवार असो, यांची राष्ट्रनिर्माणाच्या भूमिकेमध्ये कुठेही मतभेद तुम्ही धरू नका. जे जगले राष्ट्रासाठी, संघटन में शक्ती. बोला.
सर, गेली म्हणजे तुम्ही 32 वर्ष सरकार दरबारी काम केलं आणि ते करत असताना आणि आता स्वेच्छानिवृत्तीनंतरही जिथे शाळा शाळा तिथे क्रांती मंदिर ही संकल्पना आणि एकूणच ही सगळं हे जे सामाजिक असेल, देशाप्रती असेल किंवा धर्माप्रती असेल, या सगळ्या प्रकारचे जे तुम्ही काम चालवलं आहे, तर ती ऊर्जा तुम्हाला कुठे मिळते आणि ती आमच्यापर्यंत कशी पोचवता, हा या आपल्या मुलाखतीतला शेवटचा प्रश्न आहे.
आता ऊर्जा कुठून मिळते म्हणणं, निसर्ग आहे, चैतन्य शक्ती आहे. त्या चैतन्य शक्तीला तुम्ही ज्या वेळेला मी तुमच्याकडे आलो असं केलं, दादा तुम्ही पण असंच करणार ना, मी असं केलं तुम्ही कसं करणार? That way you have to approach. तुमचा समाजाकडे बघायचा दृष्टिकोन त्या प्रकारचा असं मंगलाचरण, दासबोधात म्हटले ना, पहिला समास मंगलाचरण. तर तुमचं आचरण शुद्ध असेल, वाणी पवित्र असेल आणि हेतूमध्ये स्वार्थ नसेल तर समाज तुम्हाला मदत करतो. माझा हा प्रवास आज 750 दिवसाचा आहे. 750 दिवस शाळा बंद असते तेव्हा मी घरी पुण्याला असतो. अदरवाईज आता मी 15 जूनला निघालोय, तोपर्यंत मी घराच्या बाहेर आहे. तुम्हाला वाटतंय का का हा माणूस इतके दिवस घरात? ही ऊर्जा ही तुमच्याकडून येते. जे प्रेम मला समाजाकडून मिळतं, ओळख नसताना लोक घरामध्ये आम्हाला ठेवतात, जेवायला घालतात, कारण हा राष्ट्रभक्तीचा झरा आहे. या झऱ्यातून, हा झरा आहे, निर्झर आहे, या नदीतून ज्यांना घ्यायचं त्यांनी चांगलं घ्यावं, ज्यांना नाही घ्यायचं ते आम्ही वाहत राहणार. तर ही ऊर्जा. आणि माझ्या नोकरीच्या संदर्भात बोलाल तर मी सब इन्स्पेक्टर म्हणून जरी नोकरी करत होतो तरी माझी नोकरीतली काही ध्येय होती.
तुम्हाला मगाशी मी सांगितलं, मी BComला नापास झालो. विद्यापीठाचा घोळ होता आणि मी ॲबसेंट मार्क झालो. त्यावेळेला मी सेकंड लेफ्टनंट म्हणून सिलेक्ट झालो होतो, पण BCom होऊ शकलो नाही म्हणून मी जाऊ शकलो नाही. पण मी निश्चय केला, आयुष्यात पदवी घेणारच नाही, मला पदवी नकोच. पण माझं जे NCCचं C certificate होतं त्याच्यावर मी सब इन्स्पेक्टर झालो. पण माझा जो स्रोत होता तो प्रशासकीय सेवेत जाऊन आयाशी करायचाच नव्हता. मला प्रशासकीय युनिफॉर्म सेवेत जायचं होतं आणि त्याच्यातून मला राष्ट्रनिर्माणाचा भाग, आणि राष्ट्रनिर्माण हा संस्कार आहे. आणि ती नाळ म्हणजे आपले ओळखीचे असतील दादा इदाते, दादा इदातेंना ओळखतं का हो? तर त्यांची माझी नाळ होती. जिथे कमी वनवासी केंद्रामध्ये माझा संपर्क असायचा, जिथे जिथे राष्ट्रनिर्माणाचं काम चालेल तिथे जाऊन मी त्यांच्याशी संपर्कात होतो. म्हणून तर म्हटलं मगाशी स्वामी स्वरूपानंदांच्या वरती ज्यांनी संपूर्ण ते संपादन केलं त्यांच्याबरोबर मी रोज संध्याकाळी बसायचो आणि तिथे चिंतन चालायचं. ती ऊर्जा काय असतं तुम्हाला सर्वांना सांगतो, तुम्हाला ऊर्जा नक्की पाहिजे असेल तर झोपताना काहीतरी विचार करा. तुम्हाला 3:15ला जर जाग आली तर ऊर्जा आली, गप्प बसा, पाठी भिंतीला पाठ लावून बसायचं. तुमचे पुढचे प्रवास तुम्हाला सांगितले जातात. तुम्ही म्हणाल कदाचित हे काय माझ्या मनात पण नव्हतं, पण ते तुम्हाला करायचं आहे म्हणून तुम्हाला ते कुठंतरी दाखवलं जातं. आणि मध्ये ध्यानी नसलेले पण विचार तुमच्या डोक्यात येतील, पण ते तुमच्यासाठी देणारी एक चैतन्य शक्ती त्यावेळेला फिरत असते, याची प्रचिती मी घेतली. ऊर्जा काय आहे? ऊर्जा ही असं काय म्हणतात ते विकत मिळत नाही, विकत नाही की मला 2 लाखाचं पॅकेज, 5 लाखाचं, 25 लाखाचं. ऊर्जा ही उपजत प्रारब्ध कर्मानुसार तुमच्यापर्यंत पोचते आणि ह्या जन्मात तुम्ही आल्यानंतर तुमचं कर्म जर चोख असेल तर ऊर्जा तुम्हाला त्या कामासाठी निवडते. लक्षात घ्या, आज तुमचं आणि आमचं इथे भेटणं बोलणं हे सगळं विधिलिखित आहे.
निश्चित.
हा, तर ते त्याच्यातून होत जातं. आता हे चित्र आहे. आता हे चित्र मी का केलं तयार? 1996 साली केलेलं आहे. बघा काय ऊर्जा आहे. पण ज्यांना ऊर्जा समजली त्यांना समजली. पण आमचेच एक मित्र ठाण्याचे, त्यांच्या घरामध्ये हे पोस्टर मोठं होतं. शाळेची पोरं जाता येता म्हणायचे फाशीवाले काका, म्हणजे जया मनी जैसा भाव तया तैसा अनुभव. हा, आणि मी ह्याच्यामध्ये खूप आनंद घेतो. तुम्हाला एखादा विषय सांगायचा तर तो मुळापासून जाऊन त्यातली विज्ञाननिष्ठता तुम्हाला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत मी काय तुमचा पाठलाग करत नाही. आणि सगळं विज्ञान आहे, सगळं सगळं. तुझ्या घटाच्या उतरंडीला नसे अंत न, मनबुद्धीची कातरी, एवढं सोपं. आणि राम नाम सोने परी. मन आणि बुद्धीचं केवढं सामर्थ्य आहे की राम नाम मरा नाम नाही. मरा तुम्हाला वाल्या कोळीची गोष्ट, ऊर्जा ऊर्जा. उशीर होतोय, उशीर नाही ना होत?
नाही, आता मी प्रेक्षकांना विचारणार होते की त्यांना जर काही प्रश्न असतील तर.
हा, शेवटचं सांगतो ऊर्जा कशी. वाल्या कोळी आहे की नाही? वाल्या कोळ्याला भेटले नारद. नारदांना त्यांनी काय म्हटलं, तुझ्याकडे असेल ते मला दे. नारदांकडे काय कंबोर आहे फक्त, बरोबर आहे. पण सत्ययुग आहे, नारदांकडे आहे ब्रह्मविद्या. जर याचकांनी मागितली तर द्यायला पाहिजे. आणि विचार कोणी केला नाही, पण मी केला की ज्या वेळेला मला हे दाखवण्यात आलं की त्या वाल्या कोळ्यांनी एवढी माणसं मारली, त्याचे खडे म्हणजे हे डोंगर आहेत. अरे बाबा, म्हटलं ही मायावी शक्ती आणि राहिली कशी इतकी वर्ष? चैतन्य शक्तीचे डोंगर राहतील. म्हणून मी विचार केला. मग नारदांना भाग पडलं त्याला ती ब्रह्मविद्या देणं, मागितली ना. मग तो मराचा प्रवाह रामाकडे आला, त्याला राम मंत्र दिला. प्रभाते मनी रामचिंतित जावा. राम म्हणजे शुभ आणि मरा म्हणजे अशुभ. त्याचा प्रवाह मराचा होता वाल्या कोळ्याचा. माझं चिंतन चुकीचं आहे का? त्याचा मराचा प्रवाह रामाकडे गेला आणि रामराम करत त्यांनी जे दगड टाकले त्याचे डोंगर झाले. 5 डोंगर आहेत जेजुरीला. मग ते चैतन्य शक्तीचे असतील तरच टिकतील. तुमच्या शेतावर असणारा आज्या पंजाचा पिढी ज्यात दगड आहे तो हलत नाही कधी. बाकीचं हलतं, मंदिरं पडतात, पण तो दगड तिथंच राहतो.
चैतन्य शक्ती अशी असते. तर त्या चैतन्य शक्तीचा अभ्यास आणि शोध आणि त्याचं मनामध्ये प्रतिबिंब करणं आणि जो माणूस दिसेल तो भगवंताचं रूप आहे याप्रमाणे, कारण भगवंत म्हटला की तो देणारच आहे हो. ते काय रावणाचं रूप, पिशाच्याचं रूप म्हटलं तो मला त्रास देईल असं.
यानंतर मी प्रेक्षकांना विनंती करते की प्रेक्षकांमध्ये जर कोणाला